नमस्कार, आज मी तुम्हाला कटोरी कशी शिवायची ते दाखवते, कारण की बऱ्याच वेळा बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम येतो की कटोरी वरती का तरंगते. तर कटोरी वरती तरंगू नये ह्याच्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला दाखवत आहे. आता पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ छोटाच आहे, जास्त वेळ लागणार नाही. हे बघा, हे अस्तर आहे, हे बाजूला ठेवते. ही दुसरी कटोरी आहे आपली, ही एक पहिली शिवून दाखवते मी तुम्हाला. हे अस्तर आहे, तर आपण ज्यावेळेस हे टक्स मारतो, असा हा टक्स मारतो आणि त्याच्यानंतर आपला हा ब्लाऊजचा कपडा असा वरती तरंगतो, हा कपडा असा वरती तरंगतो कधी कधी इथून टक्समधून. तर हे होऊ नये याच्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघा, छोटासा व्हिडिओ आहे. अशी शिलाई मारून घ्यायची पहिली, अशा प्रकारे शिलाई मारली. आता काय करायचे दाखवते, मेन ट्रिक हीच आहे. हे बघा, इथून आपल्याला अशी आडवी शिलाई मारायची आणि त्याच्यामुळे ही आडवी शिलाई मारल्यामुळे कपडा तर वरती तरंगत नाहीच नाही, परंतु आपल्याला हे जे शिलाई मारावे लागतात साईडने, ही शिलाई मारायची गरज पडत नाही, कारण की इथे जर शिलाई मारली तर कुठेच कपडा हलत नाही. त्याच्यामुळे मग आपण ही शिलाई मारून घेऊ आणि ही पाच नंबरची शिलाई मारायची आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे ही शिलाई मी मोठी मारलेली आहे बघा, आणि ही आपल्याला नंतर काढायची आहे. तर आता टक्स मारून दाखवते तुम्हाला. हे बघा, टक्स मारताना हे असं बरोबर जुळवून घ्यायचं आणि ते दीड इंचाचा टक्स मारायचा. मोजायची गरज नसते, परंतु तरी मी तुम्हाला मोजून दाखवते. हे बघा, हा दीड इंच आणि इकडे असा क्रॉसमध्ये तीन इंच. हे बघा, अशा प्रकारे हा टक्स मारलाय आपण. हा टक्स मारल्यामुळे हे बघा असा सुंदर आकार तर दिसतोच आहे, परंतु हा जो ही जी आपण शिलाई मारली होती अगोदर, ही शिलाई मारल्यामुळे हा कपडावरती अजिबात तरंगत नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही अशी ही ट्रिक वापरा आणि ही मधली शिलाई मारा. ही शिलाई मारून झाली की एकदम व्यवस्थित म्हणजे कटोरीची फिनिशिंग येते, अजिबात कपडा हलत नाही. तर तुम्ही हे एकदा वापरून बघा नक्की. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मी हे दोन्ही पण तुम्हाला बनवून दाखवते. हे बघा, बघा इथून शिलाई मारायची अशी आडवी.
बघा, त्याच्यामुळे जर आपला हा काही घोळ असेल, असं कपडा मागे पुढे असेल तर त्या बरोबर हे असं व्यवस्थित एकसारखं होऊन जातं. शिलाई मारल्यामुळे बरेच फा-, म्हणजे बराचसा फायदा होतो आपल्याला हे. आणि नंतर शिलाई काढून टाकायची आपण, पण कधी काढायची की आपण साईडचा भाग जॉईन करू ना त्याच्यानंतर काढायची ती. साईडचा भाग जॉईन करून योगपट्टी लावून मग नंतर काढायची, किंवा पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्यावर काढली तरी चालेल. हे बघा, ही मधली शिलाई मी मारलेली आहे, तुम्हाला दिसत असेल ही शिलाई. आता ही आपण शिलाई काढून टाकायची, पण नंतर काढायची ब्लाऊज पूर्ण झाल्यावर. अशा प्रकारे ही कटोरी आपली तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.